Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. कलाक्षेत्रात बालगंधर्व रंगमंदिराचे स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे. देशात किंवा जगात कुठेही एखाद्या वस्तूंचा वाढदिवस साजरा केला नसेल, मात्र बालगंधर्व रंगमंदिराचा होतो आणि तो कलाकार सादर करतात, ही अत्यंत आनंदाची बाब आहे, अशी भावना अभिनेता स्वप्नील जोशी यांनी व्यक्त केली. बालगंधर्व परिवाराच्या वतीने बालगंधर्व रंगमंदिराच्या 56व्या वाढदिवसानिमित्त आयोजित 3 दिवसीय सांस्कृतिक महोत्सवाच्या समारोपाप्रसंगी स्वप्नील जोशी बोलत होते. यावेळी जोशी यांच्या हस्ते 56 किलोचा केक कापण्यात आला. या प्रसंगी बालगंधर्व परिवाराचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले, अल्विरा मोशन एंटरटेनमेंटच्या दीपाली कांबळे, तरवडे फ्रान्सेसचे किशोर तरवडे, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब दाभेकर, सोनू म्युझिकचे मारुती चव्हाण, गौरी पुणेकर, प्रतीक मुरकुटे, सर्व प्रायोजक, बालगंधर्व परिवाराचे पदाधिकारी व सदस्य आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. स्वप्नील जोशी कार्यक्रमात बोलताना पुढे म्हणाले की, बालगंधर्व रंगमंदिराचा वर्धापन दिन साजरा करण्यासाठी पडद्यामागील कलावंत, तंत्रज्ञ याचा सहभाग आहे. हे अत्यंत कौतुकास्पद आहे. आम्ही नायक म्हणून मालिका या चित्रपटात दिसतो. पडद्यावर 10 लोक दिसत असतील तरी पडद्यामागे 150 लोक काम करत असतात. त्यातील 140 लोक कधीच सामान्य प्रेक्षकासमोर येत नाहीत. त्यांच्याकडून या वास्तूचा वर्धापना दिनानिमित्त पुढाकार घेण्यास येतो, अशी ही महत्त्वाची बाब आहे. या 3 दिवसीय समारंभात शेवटच्या दिवशी दुपारच्या सत्रात लोकगीतांचा कार्यक्रम आवाज महाराष्ट्राचा सादर करण्यात आला. यामध्ये गायत्री शेलार, किशोर जावळे, सार्थक शिंदे, अमर पुणे, अजय गायकवाड आणि महागायक चंदन कांबळे यांनी सहभाग नोंदवला. तर रात्री सुप्रसिद्ध संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल यांनी संगीतबद्ध केलेल्या गीतांचा सदाबहार कार्यक्रम LP night सादर करते हेमंतकुमार पांड्या आणि गीतांजली येथे या सर्व कलाकारांनी सादर केला, अशी माहिती आमचे ज्येष्ठ पत्रकार सागर बोधगिरे यांनी दिली.
केक कापला जातोय.
मला माझ्या माहितीत भारतातली एकमेव अशी वास्तू आहे ज्याचा वास्तूचा वाढदिवस होतो. माझ्या माहितीत भारतात, म्हणजे मी कदाचित चुकत असेल, पण माझ्या माहितीत है ना एकमेव वास्तू आहे ना. आणि कलाकार करतात. मला असं वाटतं किती, कारण या वास्तूची पुण्याई किंवा या वास्तूने काय काय पाहिलंय हे रंगकर्मी म्हणून कोणीच कोणाला वेगळं सांगायला नको. त्या वास्तूचा वाढदिवस तुम्ही सगळे साजरा करतात, खूप भारी वाटलं मला. मी या समारंभाला उपस्थित राहू शकलो याचा खूप आनंद आहे. तुम्ही मला या समारंभात बोलवलं, दरवर्षी तुम्ही मला या महोत्सवाचा भाग करून घेता, त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. सगळ्या रंगकर्मींसाठी एकदा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे, जे पडद्याच्या पुढे असतात, जे पडद्याच्या मागे असतात. कारण आम्ही तुम्हाला नायक म्हणून दिसतो, नायिका म्हणून दिसतो, कलाकार म्हणून दिसतो, आमचं खूप कौतुक होतं.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.